नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. दोन हजार तेवीस हे वर्ष जागतिक पातळीवर शेतकऱ्यांची कठोर परीक्षा घेणारं ठरलं. भारतातील monsoon नं तर शेतकरी पुरता हैराण केला. कमी कालावधीत जास्त पावसानं उत्तर भारतात पिकांचा चिखल केला, तर दक्षिण भारतात पावसानं दडी मारल्यामुळं पिकांची माती झाली. कुठे पूरस्थिती तर कुठे दुष्काळाचं संकट ओढवलं गेलं. राज्यात तर खरीप हंगाम दुष्काळानं नासावला. राज्यात सरासरीच्या सत्त्याण्णव टक्के पाऊस झाला. दुष्काळानं शेतकऱ्यांची परवड केली. यंदाच्याही monsoon वर El Ninocha prabhav पडू शकतो. भारतात मार्च ते मे दरम्यान सर्वाधिक उष्ण स्थिती राहील असा अंदाज अमेरिकेच्या नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशनच्या क्लायमेट प्रिडिक्शन सेंटरनं वर्तवला होता. पण आता एल निनोचं सावट दूर होत असल्याचा अंदाज जगभरातील सोळा हवामान संस्थांच्या मॉडेलचा आधार घेत या नोवा संस्थेनं दिलाय. तर दुसरीकडे यंदाच्या monsoon हंगामातील जून आणि जुलै महिन्यात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाजही हवामान अभ्यासकांकडून वर्तवला जातोय. एल निनोचा कमी होत जाणारा प्रभाव आणि ला निनासाठी पोषक स्थिती निर्माण होण्याची शक्यता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच म्हणावी लागेल. पण आता एक प्रश्न असा तुम्हाला पडला असेल की एल निनो आणि ला निनामध्ये नेमका फरक काय असतो आणि जगभरातील महत्त्वाच्या हवामान संस्थांचे अंदाज नेमके आहेत तरी काय, तर तेच जरा समजून घेऊया. त्याआधी एल निनो म्हणजे काय ते सांगतो. प्रशांत महासागरावर पृष्ठभागाचं सरासरी तापमान शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं वाढतं, त्यावेळी एल निनो स्थिती तयार होते. एल निनो स्थिती तयार झाली की भारतातील monsoon हंगामावर त्याचा परिणाम होतो, त्यामुळे दुष्काळाची स्थिती निर्माण होते असं आजवरच्या आकडेवारीवरून दिसतं. दोन हजार तेवीस हे एल निनोचं वर्ष होतं, त्यामुळे भारतातील अनेक भागात दुष्काळाचा फटका बसला. आता ला निनामध्ये काय होतं, तर प्रशांत महासागराच्या पृष्ठभागावरील सरासरी तापमान शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं कमी होतं, त्यामुळे ला निनाच्या वर्षात भारतात चांगला पाऊस पडतो असं समजलं जातं. पण एल निनोच्या वर्षात दुष्काळच पडतो याबाबत शास्त्रज्ञात एक वाक्यता नाहीये. तर हा झाला एल निनो आणि ला निनातला फरक. सध्या तरी सी पी सीनं सोळा मॉडेलच्या आधारे जो अंदाज दिलाय त्यामध्ये एप्रिल ते जून दरम्यान प्रशांत महासागराच्या पृष्ठभागावरील तापमान शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं कमी होण्याची त्र्याहत्तर टक्के शक्यता वर्तवली आहे. यापूर्वी याच संस्थेनं एल निनो जूनपर्यंत सक्रिय राहण्याची बासष्ट टक्के शक्यता वर्तवली होती, पण आता त्यात बदल केलेत. त्यामुळं या संस्थांचा अंदाज अंतिम समजण्याची गरज नाही असं अभ्यासकांचं मत आहे. भारतीय हवामानशास्त्र विभाग एप्रिलच्या मध्यात monsoon बद्दलचा पहिला अंदाज जाहीर करेल, त्यावेळी स्थिती अधिक स्पष्ट होईल. कोरियन मॉडेलनुसार नेमकं हवामानाचं चित्र भारतात कसं राहील ते समजून घेऊ.
कोरियन मॉडेलनुसार फेब्रुवारी ते जुलै महिन्यात हिंदी महासागर, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, इंडोनेशियाच्या भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तसंच मार्च महिन्यात तामिळनाडू, केरळ आणि दक्षिण अंतर्गत कर्नाटक, जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या भागात कमी पावसाची तर उर्वरित भारतात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. मार्चपासून उन्हाळा आपल्याकडे अधिक तीव्र होतो, तसा तो यंदाही तीव्र होणार आहे. त्यामुळे देशातील तापमानही सरासरीपेक्षा शून्य पूर्णांक पाच ते एक अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकतं. पण मार्चमध्ये महाराष्ट्र वगळता उर्वरित भागात पावसाची शक्यता कोरियन मॉडेलमध्ये वर्तवलेली आहे. एप्रिल महिन्यात पाऊस कमीच राहील. एप्रिल दरम्यान केरळ आणि पश्चिम मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यात पाऊस हजेरी लावू शकतो. एप्रिलमध्ये तापमानातही सरासरीपेक्षा एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं वाढ नोंदवली जाऊ शकते. पण गुजरात, केरळ, दक्षिण अंतर्गत कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेशची किनारपट्टी, ओडिशा, पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि मेघालयात तापमान कमी राहील असा अंदाजही या कोरियन मॉडेलमध्ये वर्तवला गेला आहे. मे महिना प्री मॉन्सूनचा म्हणजेच पूर्व हंगामी मॉन्सूनचा हा महिना असतो. मे महिन्यात महाराष्ट्र, विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, ओडिशा, पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर या भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज कोरियन मॉडेलमध्ये देण्यात आला आहे. तर राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, गुजरात आणि ईशान्य भारतात कमी पावसाची शक्यता आहे. मॉन्सूनची सुरुवात मात्र यंदा चांगली असेल असे संकेत सुद्धा याच अंदाजात देण्यात आलेले आहेत. संपूर्ण देशभरात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता सुद्धा वर्तवली गेली आहे. तसंच जुलै महिन्यात ही स्थिती कायम राहू शकते. मुंबई आणि कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि तेलंगणात जास्त पावसाची शक्यता कोरियन मॉडेलमध्ये वर्तवली गेली आहे. तर European Centre for Medium Range Weather फॉरकास्टच्या अंदाजानुसार मे ते जुलैच्या दरम्यान संपूर्ण द्वीपकल्पीय भारतात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. त्याउलट कोरियन मॉडेलमध्ये मात्र दक्षिण भारतात जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता या काळात वर्तवण्यात आलेली आहे. आता युरोपियन आणि जपानच्या मॉडेलमध्ये नेमकं काय अंदाज आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. जपानच्या राष्ट्रीय हवामान अंदाजानुसार मार्च ते मे दरम्यान भारतात सरासरी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर युनायटेड किंगडमच्या हवामान अंदाजानुसार एप्रिल ते जून दरम्यान भारतातील बहुतेक भागात सरासरी ते सरासरीपेक्षा चाळीस ते साठ टक्के अधिक पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण द्वीपकल्पाच्या पश्चिम भागात सरासरीपेक्षा साठ ते ऐंशी टक्के अधिक पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. पण आता अशी सगळी शक्यता विविध जागतिक हवामान संस्थांनी वर्तवली असली तरीही भारतीय हवामान एप्रिल महिन्यात मॉन्सूनचा पहिला अंदाज देईल, त्यावेळीच मॉन्सूनची स्थिती आणि तापमानातील वाढ यांचा नेमका अंदाज येईल. थोडक्यात काय तर जगभरातील विविध संस्थांनी यंदाच्या तापमानाची स्थिती आणि मॉन्सूनच्या वितरणाबद्दल वेगवेगळे अंदाज दिले आहेत. त्यात एकच गोष्ट चांगली म्हणावी लागेल, ती म्हणजे L Nino चा प्रभाव कमी होण्याचे संकेत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरतील. या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्यासाठी विविध विषय घेऊन येत असतो. जागतिक हवामान संस्थांच्या अंदाजाबद्दल, हवामान अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ला निना आणि एल निनोतला फरक तुमचा क्लिअर झालाय ना, तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.